श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव, ओम नम शिवाय. औसा या ठिकाणी शिव महापुराण कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. शिवतीर्थ प्रतिष्ठान लातूर यांच्याद्वारे लातूर जिल्हा या ठिकाणी औसा या नगरीमध्ये संतांच्या भूमीमध्ये शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी या शिवमहापुराण कथेच्या तयारीसाठी जो लागणारा जो वॉटरप्रूफ मंडप आहे तो या ठिकाणी 50 ते 60% पूर्ण काम झालेलं आहे आणि येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये म्हणजे 28 तारखेपर्यंत हा मंडप पूर्णतः भाविक भक्तासाठी खुला केला जाईल. या ठिकाणी राहण्याची व्यवस्था, खाण्यापिण्याची व्यवस्था या ठिकाणी पूर्णपणे तयार होईल. कुणीही याबद्दल शंका घेण्याचं काही कारण नाही. आज इंद्रदेवाला साकडं घालून पाऊस कमी झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पाऊस पूर्णतः निघून जाईल असा हवामान खात्याचा बी अंदाज आलेला आहे. तरी 26 तारखेपासून पावसाला पूर्णपणे विराम होईल आणि पूर्ण शिवभक्तांचे या ठिकाणी आनंदित मोठ्या प्रमाणात स्वागत आणि सत्कार करून त्यांना या ठिकाणी शिवमहापुराण कथेचं श्रवण करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात येईल. सर्व औसा तालुक्यातील सर्व स्वयंसेवक, औसा तालुक्यातील सर्व टीम, लातूर जिल्ह्यातील सर्व टीम, ही अख्ख्या महाराष्ट्राची कथा आहे. ही पूर्ण महाराष्ट्रातील या ठिकाणी लोक स्वतःहून या ठिकाणी स्वतः स्वयंसेवक म्हणून काम करत आहेत, स्वतः येत आहेत. त्यामुळे कोणीही या ठिकाणी शंका घेण्याचं कारण नाही. त्यामुळे आपण या ठिकाणी यावं आणि शिव महापुराण कथेचा आपण अनुभव घ्यावा, कथा श्रवण करावी आणि आपले जीवन कृतार्थ करावं. श्री पंडित प्रदीपजी मिश्रा यांची शिव महापुराण कथा येणाऱ्या 30 तारखेपासून 5 तारखेपर्यंत औसा या भूमीमध्ये व्यवस्थितरित्या पार पडणार आहे. तरी कोणीही काळजी करू नये. श्री शिवाय नमस्तुभ्यं.